नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर तृषा स्कूलला जाण्यासाठी रेडी झाली आहे आणि सध्या कसं ते ऑइल वगैरे रात्री लावलं होतं, पण आता खूप थंडी, फार थंडी आहे. सकाळचं ते एकदम असं वातावरणच चेंज असतं. किती पण तुम्ही दारं वगैरे पॅक ठेवले तरी घर एकदम थंड पडून जातं, फरची वगैरे. त्याच्यामुळे तिचे ह हेअर वॉश पण नाही केलेलं. तसंच तिचा बो घातलेला आहे, बेल्ट लावून तिचे केस छान बांधून टाकलेले आहेत मी. आणि टर्मरिक मिल्क तिला पिण्यासाठी दिलेलं आहे, छान पिती आहे ती आता तिथे बसून. समोर टी व्हीला थोडंसं कार्टून लावून दिलं आहे मी ना, मग पिती आपलं बघता बघता नादवून जाती आणि पिऊन टाकते, कारण टर्मरिक मिल्कची तिला टेस्ट आवडत नाही, त्याच्यामुळे ती कंटाळा करते. मग टी व्ही चालू असला की मग ती ना बघता बघता असं पिऊन टाकते जरा. ते स्वेटर वगैरे घातलेले आहे तिला. मग स्कूलला थोडंसं ऊन पडलं किंवा काय एक्सरसाइज वगैरे व्यायाम बाहेर करायला नेलं, कवायत वगैरे गरम झालं तर मग टीचर काढून मग बॅगमध्ये टाकून देतात. सॉक्स तर स्कूलचे असतातच आणि त्या सगळ्या गोष्टी मग ती घालून जाते स्कूलला. स्कूलचा टाईम होईलच आता, एक पाच मिनटं बाकी आहेत. शूज घेऊन आली, मिलनला शूज दिलेत घालायला तिने. सध्या जरा थंडीमुळे स्कूलला जायला जरा कंटाळाच करते, उठण्याचा पण फार कंटाळा करते. नको मला थंडी वाजतीये, मला झोपू दे, माझी झोप नाही झाली, मी काल परवाच्या ब्लॉगमध्ये शेअर केलं असं म्हणत असते ती. पण तिला स्कूलला जायला जावं लागणारच आहे, कारण थंडीमुळे तसं तर मलाही उठू वाटत नाही. थंड पाणी, टाकीतलं पाणी इतकं थंड होतं ना की भांडे वगैरे घासायला सकाळी खूप थंड पाणी येऊन जातं. मग तरी पण ते करावं लागतात, घरातली कामं आहेत म्हटल्यावर ते आपल्याला ते करणं भागच आहे. तरी पण जरा तोंड पाडलेलंच तिने की मला नाही जायचं आहे, थंडी वाजतीये, उद्या जाते, हेच चालू आहे तिचं. पण आवरलेलं आहे, रेडी आहे, टिफिन वगैरे सगळं छान बनवलेलं आहे आणि आता जाणार ती स्कूलला.
बाय कर काकूला.
आता दीदी पण जाणार आहे स्कूलला. त्यांनी उशिरा जाते, तिने लवकर जाते.
ती स्कूलला गेली की घरच रिकामं होऊन जातं, कारण मिलन पण मग बाहेर जातात, मी एकटीच. मग काय बाकीची कामं घरातली, ते लवकर उठणं होतं ना आता सकाळी पूजा या त्या गोष्टींमुळे, त्याच्यामुळे ते सवय लागून गेली लवकरच उठायची, पहाटे उठायची. कधी काय दुखलं ना की आजारी असेल तरच पहाटे उठणं होत नाही, नाहीतर आता सवय लागून गेली. मिलनही एक्सरसाइजला जातात, व्यायामला जातात रोज, त्याच्यामुळे वॉकिंगला जातात, त्याच्यामुळे तेही लवकर उठतात आणि मीही मग तृषाच्या टायमिंगला तृषाला उठवते. तर आता चालली आहे स्कूलला. मग हे दोघे गेले की पूर्ण घर रिकामं, कामं काही राहत नाहीत मागे. मग असंच काहीतरी उद्योग आपलं करत बसायचं, टाइमपास चालू असतो काही ना काही.
थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे आता झाडांना पाणी पण जास्त काय द्यावं लागत नाहीये असं, कारण लगेच काय कोरडं होत नाही आणि काय सुकत नाही. छान हिरवेगार झाडं राहत आहेत, त्याच्यामुळे जास्त पाणी द्यावं लागत नाही. परवा दिवशी दिलं होतं, मिलनला दूध दिलं होतं तो ग्लास, तृषाला दूध दिलं होतं प्यायला तो ग्लास इथेच ठेवलेलं आहे सगळं. ते आता उचलते मी. कॉफी केली होती, ती कॉफी पण काय पिल्या गेली नाही, अर्धी तशीच आहे कॉफी. आता या सगळ्या गोष्टी ठेवते मागे, राहिलेली कामं उरकून घ्यायची. या भंगारवाल्या पोरी आहेत ज्या आल्या होत्या भंगार गोळा करायला, तर समोर आपली कचरा कुंडी तर त्या चढून त्या कचऱ्याच्या ह्याच्यात त्या बॉटल काढत होत्या. मग हे तृषाचे जे टॉयज आहेत तुटलेले फुटलेले ते तसेच ठेवून दिले होते आपण कॉटच्या खाली. त्यांना म्हणलं इकडे या, तिथे ते ब घाणीत जाऊन ते गोळा करण्यापेक्षा तुम्ही यातलं काय तुम्हाला पाहिजे असेल प्लास्टिक काय विकण्यासाठी तर ते घेऊन जा म्हटलं. त्याच्यामुळे आता ते गोळा करतायत. त्यांच्याकडे बघून असं वाईट वाटलं यार, काय लोकांना आई वडील पण हे कसं पाठवतात, पण आता काय पोटासाठी करावं लागतं सगळ्यांनाच. शाळेत जातात का विचारलं तर म्हटले नाही जात शाळेमध्ये, असं तसं. म्हणजे जे खेळणे त्यांना पाहिजे होते ते गोळा करत होते, प्लास्टिक विकण्यासाठी जे पाहिजे होतं ते त्या गोळा करत होत्या. दिलं होतं मी सगळं काढून त्यांना. त्यांना म्हटलं की इकडे आले ना तुम्ही की आठ पंधरा दिवसाला येतात बरं का ह्या पोरी, इकडे आली की येत जा म्हटलं इथे. त्याच्या खाली काय बरं अजून? हे बघ ना, हे प्लास्टिक आहे ना का, हे बघ हे
कुकर म्हणा मिक्सर
मिक्सर. परशा ते ट्रॅक्टर पण दे, ते ते पण दे त्यांना.
खाली करा नाही ये म्हणा लागत तुझी
ते वरची बंदूक पण दे परशा.
गेली फिराली
काय ते हा ते राहू दे, टेस्टर आणि ते
मला आली ना की खरं काय कारच पण कुठे गेलीच नाही त्यांना.
देईन ना तू.
मला झाली तर
त्याच्यात काय नाही, ते ना ते नाही येत तिला, खराब झाले ते.
नाही ऐकायचं.
बघ इथे ते बघ, ते काळे ते घे जा. आणि ह्या पोरी ना दोघीच फिरत होत्या, यांच्यासोबत कोणी मोठं माणूस पण नव्हतं. कारण मी बघितलेलं आहे की हे छोटे छोटे पोरं असतात, पण त्यांच्या कोणीतरी सोबत असतं, एखादी बाई किंवा बा वडील कोणीतरी असतं त्यांच्यासोबत, त्यांच्या मागे मागे अशा पिशव्या घेऊन फिरतात. पण ह्या दोघीच पोरी होत्या ज्या फिरत होत्या असं ते बाटल्या वगैरे गोळा करत. तुम्हाला भात खायचा का ग? जेवायचं का? जेवायचं का?
जेवायचं घरी नाही,
घरी नाही ती, इथं नाही जेवत. मसाले भात देऊ का?
घरी बहीण आहे, बहीण आहे घरी, छोटी बहीण आहे.
पिशवीत देऊ? बहीण आहे का? बरं थांब, पिशवीत देते मग.
जांभली
घरी जाऊन जेवतो बोलला, इथे नको. मसाले भात केला होता मी, पिशवीत कुठं देऊ त्यांना. हा होता एक पार्सलचा डब्बा आपल्याकडे, त्यात ते आता धर कशात ठेवते मसाले भात आहे.
ती बाहेरचं पोप लागतंय ती मोठं.
कोणता नाही जा घेऊन गेला त्या पोरी बिचारा, दिलं त्यांना आपण. वाईट वाटतं असं. त्यांना म्हटलंय की इकडं आले की येत जा, काही आपल्याकडे असेल ते जेवायला आपण त्यांना देत जाऊ. काय माहिती आता काय करतात. आलं होतं पंधरा वीस दिवसापूर्वी आलं होतं बरं का त्या एकदा. असंच ते कचरा कुंडी ना आपली समोर, तिथे येतात बॉटल वगैरे त्यातला काढून गोळा करतात ते. तर हा स्टडी टेबल तृषाला आपण चिल्ड्रन्स डेला गिफ्ट केला. हा स्टडी टेबल घेतला होता, तिला चेअरचा हवा होता खुर्चीवरती बसून करायचा. तर हा एकदम छान आहे, कम्फर्टेबल आहे, तिला छान स्टडी करता येतो त्याच्यावरती. हा टेबल घेतला तिच्यासाठी. त्याच्यानंतर हे हा पण चेअर, छोटी चेअर टेबल असं काही सर म्हणता येईल. ती फ्रूट प्लेट त्याच्यावरती ठेवते तिची फळांची प्लेट आणि मग खात असती. त्याच्यानंतर हे गिटार एक घेतलं तिच्यासाठी. तिला काय वाजवता येत नाही, पण एक तिथं दिसलं तिला, त्याच्यावरती ते कार्टून होतं ना म्हणून ते वाजवण्यासाठी आहे. मिलन वाजवतात, ट्राय करतात बरं का. असं काहीसं हे घेतलं. आणि अजून काहीतरी घेतलं होतं तिला, ते कुठे गेलं? मॅट, तिने तो बॉक्सच हरवून टाकला. त्याच्या खाली बॉक्स होता. हे कलरची मॅट घेतली होती तिला. वॉशेबल ही वॉश करता येते, कलर करायचा याला. स्केच पेन वगैरे त्याच्यासोबत आले होते. तो बॉक्स तिने कुठेतरी ठेवला असणार आहे, त्याच्यात ते बॉक्समध्ये कलर आले होते. आणि हे असं मॅट आली होती एक ड्रॉइंग मॅट, तर त्याला ते पेंटिंग करायचं, स्केच पेननी कलर करायचे आणि नंतर वॉश करून टाका टाकायचं. असं काहीसं या दोन तीन गोष्टी तिच्यासाठी आपण घेतल्या होत्या. तर तृषा स्कूलमध्ये गेल्यावरती पु- गेल्यामुळे पूर्ण घर शांत होतं. काय परसू बसला इथं, करमत नाही का? करमत नाही का? यांना आहे सुट्टी, त्याच्यामुळे पोरं घरी आहेत. इलेक्शनचं ते मतदान आहे त्यांच्या शाळेमध्ये, त्याच्यामुळे ते सुट्टी. आणि वॉशिंग मशीन आपली रिपेअरिंगला आलेली नीट करायला, तर एक आठ दिवस झाले ती बंदच होती. आणि गेल्या वेळेस आपण आहे ना ते नीट करायला बोलवलं होतं सर्व्हिसिंगला, तर ते कंपनीवाले नव्हते, असंच आपल्याकडे कॉन्टॅक्ट नंबर होता त्यांच्या, त्यांना बोलवलं होतं, पण ते काय व्यवस्थित झालं नाही. त्याच्यामुळे एल जीचं आपण स्पेशल आता बोलवलेले आहेत. तर ते काल खोलून गेले, दाखवते तुम्हाला कसं आहे काय. तर हे असं काही आतमध्ये हे ते सगळं खोलून गेलं, चेक केलं.
आपलं दूधवाले बाबा
आलं का दूध घे ना आपलं, दूध घे, मागचं बघ कडी का नाही ते इकडनं आण. दूधवाले बाबा आले. तर मग त्यातला कोणता तरी ते पाणी नव्हतं निघत, तर ते वॉटरचा कोणता तरी पार्ट गेलाय बोलले, तर तो त्यांनी काढून नेलाय काल. आणि म्हटले आज आम्ही परत येतो तो पार्ट घेऊन. मग ते लावून वगैरे छान सर्व्हिसिंग वगैरे करून दिली ना, टेन्शन नाही. तोपर्यंत सध्या हातानेच कपडे धुवायचे चालू आहे. व्हाईट शर्ट वगैरे आहेत मुलांचे, ते मी बकेटमध्ये ठेवलेले आहेत, ते काही निघत नाही हाताने घास घासले तरी. घेतलं का रे
दूध तिकडून ही कडी.
कडी का दूध आणलं का? दूध पिशवी घेऊन ये ना आपली.
तर असं काहीसं आहे, दिवसाला छान सुरुवात होऊन गेलेली आहे. आता तृषा आला पुढचं बाकीचं रुटीन. तर चला आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणतो की नाही दूध.